आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
जोतिबा ते औंध पायी दिंडीचे उद्या कुरळपमध्ये आगमन. ज्योतिर्लिंग मंडळाकडून मोठ्या दिमाखात होणार स्वागत. कुरळप तालुका वाळवा येथील श्री ज्योतिबा मंदिरात सालाबादप्रमाणे उद्या गुरुवार दिनांक चौदा रोजी दुपारी चार वाजता ज्योतिबा डोंगरावरून औंधकडे जाणाऱ्या पालखी सोहळ्याचे कुरळपमध्ये आगमन होणार आहे. यासाठी कुरळप ज्योतिबा मंदिर देवस्थान कमिटी व कुरळप ग्रामस्थांच्या वतीने पायी दिंडीच्या जंगी स्वागताची तयारी करण्यात आली आहे. पहाटे पाच वाजता कुरळपमधील श्री ज्योतिबा देवाला अभिषेक तर दुपारी पाच वाजता बंडोपंत महाराज यांच्या हस्ते आरती व भजनाचा कार्यक्रम होणार असून सायंकाळी सात नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार असल्याने गावातील भाविक भक्तांनी प्रसाद घेण्यासाठी उपस्थित राहण्याचे कमिटीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. यावेळी विश्वास सुतार, विठ्ठल जाधव, काशीनाथ जाधव, शिवाजी देवकर, वसंत मोहिते, अशोक रणदिवे, शिवाजी पाटील, पांडुरंग माने, कुमार जाधव, संजय पाटील, पांडुरंग सुतार, वसंत पाटील उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे जोतिबा ते औंध पायी दिंडी कुरळपमध्ये दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस वार गुरुवार आगमन होणार आहे. तरी कुर सर्व कुरळपातल्या ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसादाचं नियोजन, आरती आणि भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी कुरळपातील सर्व भक्तिभावाने वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळं वर्षाच्या वर्षाला हा पारंपरिक आमचा उत्सव साजरा होत राहणार. तरी कुरळपातल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सहकार्य वस्तू स्वरूपात व धान्य स्वरूपात ज्या ज्या लोकांनी आत्तापर्यंत आम्हाला सहकार्य केलं त्यांचं शतशः मी आभारी आहे. आणि प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे ज्या ज्याप्रमाणे आम्हाला गोरगरिबांनी मदत करून सगळ्यांच्या मा मार्गदर्शनाखाली, वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षाच्या वर्षाला सोहळा आम्ही असाच उत्सवाने पारंपरिक पद्धतीने उत्सवाने पार पाडणार आहे. उद्या उद्या दुपारी तीन वाजता पालखीचं आगमन होणार. श्री बंडोपंत महाराज यांच्या शुभ हस्ते भजनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर आरतीचा कार्यक्रम होईल आणि आरती झाल्यानंतर महाप्रसाद चालू होईल. रात्री दहापर्यंत एक चार ते पाच हजार माणसांचा महाप्रसाद होतो आणि सर्वसामान्य पूर्ण सगळे गोरगरीब सगळे महाप्रसाद घेऊन जातात.
या कुरळप नगरीत सन दोन हजार सातपासून त्या ज्योतिर्लिंग भक्त मंडळामार्फत मंदिराचं काम चालू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्योतिबा डोंगर वाडी रत्नागिरी ते औंध जाणाऱ्या पायी दिंडीचं पायी दिंडीचं आगमन उद्या सकाळी बारानंतर इथं होणार आहे. त्यानिमित्तानं उद्या इथं सकाळी अभिषेक, त्यानंतर भजनाचा कार्यक्रम, त्यानंतर पायी दिंडीचं स्वागत, त्यानंतर हा महाप्रसाद असा भरगच्च कार्यक्रम उद्याला ज्योतिर्लिंग भक्त मंडळामार्फत इथं आयोजित केलेला आहे. सर्व भाविकांनी याचा उत्स्फूर्तपणे लाभ घ्यावा. ज्यांनी ज्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, तन मन धनानं त्यांनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला इथं सहकार्य केलं, सर्वांचे आम्ही शतशः आभारी आहोत.